नमस्कार मित्रांनो, N S B digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण C S C center सुरू करण्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तूची, साधनाची आवश्यकता आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, हा मॉनिटर आहे आणि आणि हा माऊस आहे आणि हा यू पी एस आहे. लाईट गेल्यानंतर आपण याचा वापर दहा पंधरा मिनिटापर्यंत कॅम्प्युटर चालू शकतो आणि त्याच्यानंतर लाईट गेल्यानंतर आपण चालू शकतो. इन्व्हर्टरची आवश्यक इन्व्हर्टर नसेल तर याचा वापर आपण करू शकतो. आपल्या कॅम्प्युटरच्या सेफ्टीसाठी हा यू पी एस चांगला आहे, तर आपण हा पण घेऊ शकता. तसेच त्याचबरोबर हा कीबोर्ड आहे, आपला इंटेक्सचा आहे. तुम्ही कोणत्या पण कंपनीचा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. त्याच्यानंतर ही लॅमिनेशन मशीन आहे. हे बघा, लॅमिनेशन मशीन चांगल्या क्वालिटीची आहे, अशी पण आपण घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे प्रिंटर आहे इप्सन कंपनीचा. इप्सन कंपनीचा प्रिंटर आहे. हे बघा, इप्सन एकतीस दहा, चांगल्या क्वालिटीचे सगळे कामं करू शकतात. प्रिंट पण देत आहे. त्याच्यानंतर झेरॉक्स प्रिंट आणि फोटो पण निघते त्याच्यात, पासपोर्ट फोटो पण आपण काढू शकतो हे इप्सनमध्ये. एच पी कंपनीचा सी पी यू आहे आपला हा, आठ जी बी रॅमचा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जसं काम असेल त्या त्या हिशोबाने तुम्ही सी पी यू घेऊ शकता घेऊ शकता. हा साऊंड आहे, साऊंड पण आपण घेऊ शकता त्याला. त्याच्यानंतर हा मंत्रा डिव्हाइस आहे, मंत्राचा एम एफ एस शंभर हा मंत्रा डिव्हाइस आहे. हा आपल्याला पण भेटू शकतो. मी त्यावेळेस पंचवीसशे असं अशा हिशोबाने भेटतो, पंचवीसशे अठ्ठावीसशे अशी त्याची किंमत आहे. तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. चांगला आहे हा, हा पण घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये लॅमिनेशन पन्नी आहे. लॅमिनेशन करायला आपल्याला हे बघा, अशी लॅमिनेशन पन्नी, याच्यामध्ये शंभर पीस येतात लॅमि लॅमिनेशन करण्यासाठी, हे पण आपण घेऊ शकता. त्याच्यानंतर हा फोटो पेपर आहे. हे बघा, फोटो पेपर ए फोर साईजचा फोटो पेपर आहे, फोर सिक्स साईजचा फोर सिक्स साईजचा फोटो पेपर आहे.
मित्रांनो, एवढं साहित्य आपल्याला असणं गरजेचं आहे. आपलं पहिलं new C S C center open करण्यासाठी लागतंच आहे आपल्याला एवढं. तुम्हाला ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या दाखवल्या मी. धन्यवाद मित्रांनो. याच्यानंतर आपण लॅमिनेशन कसं करायचं, प्रिंट कशी द्यायची, इप्सनबद्दल थोडीफार माहिती पाहूया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर घरगुती व्यवसाय सी एस सी सेंटर आपण आपल्या घरी, त्याच्यानंतर आपण C S C I D कसा मिळवायचा याबद्दल पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या.